उमेदवार मी आहे, माझ्याशी भिडा, आमदार प्रणिती शिंदे यांची सातपुतेंवर सडकून टीका. solapurloksabha निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून मी उभा राहिलेली आहे. सुशीलकुमार शिंदे साहेब नाही, त्यामुळे तुम्हाला जर भिडायचं असेल तर प्रतिस्पर्धी उमेदवार म्हणून माझ्यासोबत भिडा. माझ्या वडिलांवर काय आरोप करताय, अशा शब्दात महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्यासह भाजपवर जोरदार निशाणा साधलाय. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्या पार्श्वभूमीवर वडाळा येथे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्या मेळाव्यात आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजप उमेदवार राम सातपुते आणि भाजपावर सडकून टीका केली. भाजपचे जे उमेदवार माझ्या विरोधात उभे राहिले त्यांना जनता पार्सल असे संबोधते, असा टोलाही त्यांनी राम सातपुते यांचं नाव न घेता लगावला. तसेच निवडणुकीसाठी मी उमेदवार म्हणून उभी आहे, तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही माझ्याशी भिडा. वडिलांवरती काय आरोप करता आणि ज्या माणसाने सोलापूरकरांसाठी संघर्ष केला तो अवघ्या सोलापूरकरांना माहीत आहे, तर तुम्ही त्यांना कसले प्रश्न विचारता? निवडणुकीत मी उमेदवार आहे, तुम्ही माझ्या कामाबाबत बोला. मी लोकांची कामे केली म्हणूनच आमदार झाले, पण तो एक संघर्ष होता. तर जर तुम्ही संघर्ष मानत नसाल तर तो माझ्या मतदारसंघातील मतदारांचा अपमान असल्याचं म्हणत आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजप उमेदवारावर जोरदार हल्लाबोल केला. ही निवडणूक लढवण्यासाठी भाजप उमेदवारांकडे कोणतेच मुद्दे नाहीयेत. गेल्या 10 वर्षात त्यांनी कोणतीही विकासाची कामं केलेली नाहीयेत, त्यामुळे त्यांच्याकडून अशा प्रकारचे आरोप केले जात असल्याची टीकाही आमदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी केली.